नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठा,अंभोडा येथे माधवराव चव्हाण यांचा सत्कार करून वनभोजनाची मेजवानी. मंठा शहरातील शासकीय विश्रामगृहात माजी सरपंच भीमराव राठोड यांच्या नेतृत्वाखाली माधवराव चव्हाण मित्र मंडळाच्या वतीने बंजारा कमलपट्टा व पुष्पगुच्छ देऊन तर अंभोडा येथील माजी सरपंच मधुकर राठोड यांच्या राहत्या घरी गावकऱ्यांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून संत सेवालाल महाराज बंजारा लमाण समृद्धी योजनेचे अशासकीय सदस्य माधवराव चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला व त्यानंतर त्यांच्या शेतातील फार्म हाऊसवर उपस्थित माधवराव चव्हाण मित्र मंडळ व बंजारा डॉक्टर असोसिएशनचे सर्व डॉक्टर मित्रांना वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोहनराव आढे, श्रीराम राठोड, विष्णुपंत चव्हाण, दिलीप चव्हाण, दिलीप राठोड, हरिभाऊ चव्हाण, हिवरखेडा सरपंच विठ्ठल राठोड, बळीराम मामा जाधव, गारटेकी सरपंच आत्माराम जाधव, भगवानराव आढे, कृष्णा जाधव, अर्जुन राठोड, विठ्ठल राठोड, जगदीश राठोड, फोटोग्राफर प्रकाश राठोडसह तालुक्यातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, नऊ तरुण मित्रमंडळ व डॉक्टर मित्रांसह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी सर्व उपस्थितांचे व कार्यक्रमाचे आयोजक मधुकर राठोड यांचे माधवराव चव्हाण यांनी आभार मानले व पोहरादेवी येथे येत्या 5 तारखेला होणाऱ्या वेगो नंगारा चालो पोहरा या कार्यक्रमाला बंजारा समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे सांगितले. यावेळी मोठ्या गाड्यांचा ताफा व शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.